नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi Duniya या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र मनवाच्या मनातील सगळा गैरसमज दूर करते आणि खरंच मी मुद्दामून केलं नाही ग, माझ्याकडनं चुकून झालं असं म्हणत मात्र ती आता मनवाची माफी मागते. तू माझ्यापेक्षा सुद्धा मोठी वकील होणार आहेस हे मात्र लक्षात ठेव असं म्हणून आता ती मनवाची माफी मागू लागते. मनवाही तिला माफ करते. वहिनी तू माझी माफी मागू नको, मला उलट वाईट वाटतं. परंतु आता ती म्हणते नाही, तू मला माफ केलंच पाहिजे, खरंच माझ्याकडनं चूक झाली आहे, पण यापुढे असं कधीच होणार नाही, पण मी मुद्दामून केलं नाही तरीसुद्धा मी तुझी माफी मागते. त्यानंतर मात्र ती जेवायला आग्रह करते, परंतु मनवा नको म्हणते, मला भूक नसते. आणि आता अबोली तिला स्वतःच्या हाताने भरवते, दोन घास तरी माझ्या हाताने खा म्हणजे मला कळेल की तू मला माफ केलं आहे. तेव्हा आता मनवा तिच्या हातून खाते आणि आता अबोलीला जवळ घेऊन खूपच रडू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अंकुश मात्र अबोलीला सांगत असतो की दीपालीचा खून जो काही झाला आहे मला असं वाटतं आहे पहिले तिने त्या माणसाला संपवलं असणार, नंतर तिने स्वतः जीव दिलेला असणार. तेव्हा आता अबोली म्हणते जरी हे सगळं घडलं असेल ना तरी सुद्धा या सगळ्या मागे कोण आहे हे मात्र मी शोधून काढणार. परंतु अंकुश तिला सल्ला देतो की आता हे सगळं तू करू नको, कारण तू आता आई होणार आहे. परंतु अबोली म्हणते मी आई होणार आहे म्हणूनच मला हे सगळं करायचं आहे, आपल्या बाळासाठी हेच योग्य आहे असं मात्र ती अंकुशला सांगते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.